ताई, आपण आज मूक निदर्शने करत आहात, काय सांगाल?
बांगलादेशी हिंदूंच्यावर जे अत्याचार होत आहेत, त्याचबरोबर बांगलादेशी हिंदूंच्या रक्षणासाठी आवाज उठवणाऱ्या इस्कॉनचे जे स्वामी आहेत, स्वामी चिन्मयदास कृष्णदास ब्रह्मचारी, त्यांना अनुचितरित्या अशी जी अटक केलेली आहे, त्यांच्या देशद्रोहाचा जो खटला दाखल केलेला आहे, तर त्या संदर्भात म्हणजे हिंदूंच्या विरोधात हिंदूंना, अल्पसंख्याक हिंदूंना एवढे त्रास होत असताना त्यांच्या त्यांच्या बाजूने आवाज उठवणाऱ्यांचा आवाज दडपण्याचा हा जो प्रयत्न होत आहे, त्या संदर्भात आपण आता हे मूक निदर्शनं करत आहोत. आणि ह्या मूक निदर्शनाच्या माध्यमातून आम्ही भारत सरकारकडे अशी मागणी करत आहोत की बांगलादेश सरकारवर दबाव आणून जे स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांना जी अटक केली आहे, त्यांनी विनाअट त्यांची सुटका करावी, त्यांच्या संरक्षणार्थ उपाययोजना काढावी. तसंच बांगलादेशी हिंदूंच्या धार्मिक स्वातंत्र्यावर जो अधिकारावर त्यांच्या जो त्यांना त्रास दिला जात आहे, त्यासाठी संयुक्त आंतरराष्ट्रीय समिती, इतर आंतरराष्ट्रीय संस्थांच्या मदतीने योग्य ती पावले उचलावीत. तसेच बांगलादेशी हिंदूंच्या धार्मिक स्वातंत्र्य, त्यांच्या हक्कांसाठी, तसंच अल्पसंख्याक हिंदूंच्यावर हिंदूंना संरक्षण मिळावं यासाठी बांगलादेश सरकारनं त्यांच्यासाठी कायदा काढावा, ह्यासाठी भारत सरकारकडे आपण अशी मागणी करत आहोत की त्यांनी ह्यामध्ये लक्ष घालून त्या हिंदूंचा त्यांच्यावर होणारा जो अत्याचार आहे, त्यांच्या होणाऱ्या ज्या हत्या आहेत त्या थांबवण्यासाठी प्रयत्न करावा, अशी आम्ही ह्या मूक निदर्शनाच्या माध्यमातून मागणी करत आहोत.
तुमच्या आंदोलनाची पुढील दिशा काय असेल?
ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही प्रांत कार्यालयामध्ये निवेदन देऊन हे भारत सरकारने हे कठोर पावले उचलावीत यासाठी प्रयत्न करणार आहोत.
त्याचबरोबर बांगलादेशी हिंदूंच्यावर कोणकोणत्या प्रकारचे अन्याय होत आहेत?
बांगलादेशी हिंदूंच्यावर जे वेगवेगळे अत्याचार होत आहेत, त्यामध्ये हिंदू महिलांच्यावर बलात्कार करणे, त्यांच्या घरात घुसून हत्या करणे, तरुण तरुण विद्यार्थ्यांच्या मुलांच्या हत्या करणे, त्यांच्या जमिनी बळकावणे, मंदिरांची तोडफोड ह्यासारख्या अनेक घटना सुद्धा आता.